मम्मी, मला डॉल आण ना, मम्मी, मला डॉल आण ना.
कशासाठी पाहिजे येशू तुला डॉल?
मम्मी, माझ्या सगळ्या फ्रेंडकडे अशी डॉल आहे, मला ती डॉल पाहिजेच.
ती डॉल घेतल्याने लोक म्हणायले ती राक्षसी डॉल आहे, घेऊ नाही, तिच्यामध्ये भूत येते, भूत.
नाही मम्मी, त्याच्यात भूत नाही, मला पाहिजेच. ती डॉल खूप छान आहे, तिची मान फिरती सगळं आणि ती बोलती पण. मम्मी, मला ती डॉल पाहिजे, पाहिजे, पाहिजे. मम्मी, दे ना मला ती डॉल, दे ना मम्मी, मी अभ्यास करते, दे मला ती डॉल. माझ्या सगळ्या फ्रेंड्स कडे ती डॉल आहे, दे ना मम्मी ती डॉल.
आणल्यावर वस्तू चांगल्या होत नाही, सगळ्या खराब होतात. आपल्याला ती डॉल नाही घ्यायची. नाही घ्यायची, नाही घ्यायची.
मम्मी, तुला माहिती का, त्या डॉलची मान अशी गोल गोल फिरती. खूप छान छान डॉल आहे मम्मी ती.
नाही सांगितलं ना यशू एकदा, ती डॉल आपल्या घरात नाही येणार तर नाही येणार. नाही म्हटलं ना यशू. यशू, ठीक आहे, आणते मग. तू आला तुला अभ्यास करावा लागेल हा? अभ्यास करशील ना? आणि घाबरणार?
आता माझी मम्मी डॉल आणायला गेली. आता मी पटापट अभ्यास करते, पटकन संपून टाकते. खूप अभ्यास करते. मग डॉल आणली की डॉल सोबतच खेळणार आहे.
येशू, तुला ही बघ, मी डॉल आणली. छान आहे ना डॉल?
वा, मम्मीने किती छान डॉल आणली ना. मी आता डॉल सोबतच खेळणार आहे, डॉल सोबत जेवण करणार आहे, डॉल सोबत झोपणार आहे.
मी तुला डॉल आणली, पण तू डॉलला घाबरू नको हा. नाहीतर रात्रीच्या टायमाला पाणी मागेल, हवा उडेल, तसं भीती घाबरू नको हा तू, नाही तर घाबरशील तू, तू घाबरूनच जाशील आणि पळून जाशील.
आता काय होतं ना?
शू, चल मा, रात्र झाली, आता झोप, आता झोपी जा. नाही बंद कर तुला.
हा हा बाई लोका खाना ना तोरी आज पुनी तोरी तू तारी पिची तो पठा एक नाही नो पिदिगु हरोरी हदी ममा तांडोरी दादा मामा. तो.
येशू, काय झालं रडायला? काय झालं बाई रडायला? येशू, का रडते तू इतकी?
पट नाही मन.
नको मम्मी, मला डॉल नको, मला खूप भीती वाटते, नको मला ही डॉल, नको मम्मी.
दाखव. काय करत नाही माती, छान डॉल आहे. नको म्हणा. आ? मी माझ ए, तू खराब असेल तर बोलणार नाही, चांगली असेल तर बोलणार आहे. आ आ तू येशूला परेशान करणार आहे? तू येशूला मारणार आहे का? परेशान करणार आहे? तू झोपेमध्ये हसू लागली येशूकडे बघून, रडू लागली तू येशूकडे बघून. आता बिलकुल तसं करायचं नाही. चल, फ्रेंडशिप करा, फ्रेंडशिप करा. पपी घ्या, घे. प्यारी डॉल आहे. तिला दोस्त पाहिजे होते म्हणून ती तुझ्यासोबत बोलू लागली, रडू लागली, तिचं पोट दुखू लागलं. कोणतीच डॉल खराब नसती, आपल्या डोक्यामध्ये खराब असते. आपल्याला भीती वाटते, डॉल खराब नसती.